सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधान. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण काय, तर आज नवीन एक असा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत ह्या कारणास्तव, because त्याच्या मागचं कारण काय आहे ते, तर आर टी ईचे फॉर्म निघालेले आहेत आणि आर टी ईचे फॉर्म निघालेले असल्या कारणाने सरकारने म्हणजे चौदा तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे होते आणि त्याची तारीख देखील आता वाढवून दिलेली आहे. तर दोन फेब्रुवारीपर्यंत त्याची तारीख वाढवलेली आहे सरकारने. तर ज्यांच्या कुणाचे पाल्यांचे भरायचे राहिलेले असतील तर ठाणा जिल्ह्यामधले चालू झालेले आहेत, तर ज्यांनी त्यांनी भरून घ्या आणि लवकर त्या संधीचा देखील फायदा घ्या. हा शिक्षण वंचित म्हणतात ना, मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आर टी ईच्या माध्यमातून, त्या संधीचा फायदा तुम्हा सर्वांनी करून घेतला पाहिजे असं माझं एक परस्पर मत आहे. आणि त्या संदर्भातलंच सांगायचं होतं. आणि मुलांना देखील जे वंचित घटक असतात की त्यांना देखील शिक्षणाचा अधिकार असतो, त्यांना शिक्षण घ्यायचं असतं. पण आता आत्ताचं हल्लीचं शिक्षण म्हणाल तर इतकं महाग झालेलं आहे, महागलेलं आहे की विचार करतात पालक की काय करावं, कसं करायचं. मराठी शाळांना देखील, मराठी शाळा म्हणायला गेलं तर त्या फ्री असतात, सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात तिथे. शाळांच्या दप्तरापासून शूज, सॉक्स, कपडे, युनिफॉर्म, ईच अँड एव्हरीथिंग, म्हणजे खाण्यापिण्यापासून सगळं तिथे पुरवलं जातं. तर लोकांचा कल असा झालेला आहे की सगळ्यांनी इंग्लिश मीडियम माध्यमातून माझी मुलं शिकली पाहिजेत. मी जर माझं शिक्षण मराठी माध्यमातलं असलं तर माझी मुलगी, माझा मुलगा हा इंग्लिश मीडियममधून शिकावा असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. आणि त्यातलंच एक घटक की ट्वेंटी फाय पर्सेंट याच्यामध्ये पंचवीस टक्के सवलत असते आर टी ईचे फॉर्मच्या याच्यामध्ये फी माफ असते. पहिली ते सातवी, पहिली ते आठवी, प्रत्येक शाळेला वेगवेगळं हे असतं. पहिली ते पाचवी असेल, पहिली ते तिसरी असेल, असं प्रत्येक स्कूलची जशी हे केलेली असेल त्या पद्धतीने आणि कमी पण करण्यात आलेले आहेत. हा देखील तर त्याच्या लवकरच तुम्ही सर्वांनी फॉर्म फिलअप करावे अशी सं माझी एक इच्छा आहे. आणि दोन तारखेपर्यंत फॉर्म फिलअप करण्याची तारीख ठेवलेली आहे, त्याच्या अगोदरच जाऊन तुम्ही सर्वांनी फॉर्म फिलअप करा. आणि अजून एक शेड्यूल्ड कास्टसाठी म्हणजे जे बौद्ध आहेत त्यांना फक्त डॉक्युमेंट्स काय लागणार आहे, तर एक लागतं आधार कार्ड, त्याच्याबरोबर लागणार आहे जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट हवं आहे. बस हे दोन डॉक्युमेंट जरी असले तरी तुमचा फॉर्म फिलअप केला जातो आहे आणि भरला जातो आहे. बाकी तुम्हाला कुठलीच गोष्टीचं हे लागणार नाही आहे, उत्पन्न किती आहे, काय आहे. तर ह्यासाठी मी म्हणते सर्वांनी फॉर्म भरा आणि लवकरच लवकर या संधीचा देखील तुम्ही फायदा करून घ्या आणि संधीचं सोनं करून घ्या. तर इथेच मी पण थांबवते आणि भेटू आपण नवीन एका अशा अशा व्हिडिओ मागे. ठीक आहे, thank you, धन्यवाद, thank you so much.